नमस्कार, जय महाराष्ट्र. आज दिवसभरामध्ये राजकीय घडामोडींना चांगलंच उधाण आलेलं आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष, शिंदे गट, अजित पवार गट, महायुती ही निवडणुकीला सामोरं जाते विधान परिषद निवडणूक. आणि या विधान परिषदेच्या सदस्य निवडीमध्ये महत्त्वाची घडामोड घडताना दिसत आहे. उद्धव ठाकरे यांनी खेळलेली चाणाक्ष खेळी ती म्हणजेच मिलिंद नार्वेकर यांना या रिंगणात उतरवले आणि मिलिंद नार्वेकर कोणाची विकेट घेणार हे आता हळूहळू समोर यायला सुरुवात झालेलं आहे. मिलिंद नार्वेकर यांना तिकीट दिल्यामुळे त्यांची मैत्री आणि त्यांची सर्व काही घडामोड ही त्यांच्या सहकाऱ्यांसोबत आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांचा विश्वासू म्हणून त्यांना या निवडणुकीत उतरवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी गणपत गायकवाड असतील, इतरही ज्यांना आता जेलमधून निवडणुकीला मतदान करण्यासाठी सोडण्यात येतं. मात्र हेच महाविकास आघाडी असताना देशमुख यांना बाहेर सोडलं नव्हतं. अशी ही खेळी भारतीय जनता पक्ष खेळत असून त्यांच्यावरच उलटणार असं जवळपास राजकीय तज्ज्ञांना वाटू लागलेलं आहे. आमदारांची फोडाफोडी, घोडेबाजार यामध्ये काँग्रेसचे आमदार ही फुटलेले आहेत. आता ते कोणाच्या बाजूने गेलेत हे लवकरच आज संध्याकाळीच निकालातून बाहेर येईल. त्याचबरोबर ठाकरेंचा विश्वासू आणि शिंदे गटातही त्यांनी पेरलेली माणसं हा विजयाच्या जवळपास निश्चित आहे की काय असंच वाटू लागलेलं आहे. मिलिंद नार्वेकर नक्की कोणाचा गेम करणार हे आता निकालावरतीच उघड होईल, मात्र त्यांचा विजय मानला जातो.